का रे आहे तू काय करते मधी बाहेर बस नाही रे.
काय हो? बस आहे ना, काय काम चालले आता घरातले आवरायचे.
म्हणलो आपली ज्योती
हा
शिक्षणात एक नंबर आली माझ्या.
हा मग आता झालं शेवटचं आहे ना, आता काही पाहायचं का नाही पुढं?
जाऊ दे, पण गावात तर नाक आहे नाक, सगळ्या गावाचं नाक कापलं तिनं. हं?
म्हणजे हा शिक्षण करून म्हणा ना.
आ एवढं पोरण पोरीन शिक्षण करून म्हणजे कोणतं अख्ख्याच्या पुढे एक नंबरला तिची.
मग आता तेवढं हुशार आहे, तेवढी मेहनत बी घेतली, आपणही घेतली ना तिच्या माग.
नाही ऐक ना, परवा दिवशी नाही मी ते लग्न लग्नाला गेलतो ना, ते एक डॉक्टरचं मागणं शोधलं मी त्याला.
डॉक्टरच?
हम्म.
अय्यो, मग त्यांचं तर लय मोठा आव असल.
पोरगा चांगला आहे, जवळ सात आठ मध्ये त्याचा दवाखाना आहे, इतके पेशंट इतके पेशंट, पण त्याला शिक्षणवाली मुलगी लागत होती. तर मी आम्ही सहज विषय काढला अं, गायकांना, तर मग त्यांना मी पुढचा फोटो दाखवला, त्यांना पोर पसंत केली.
मला कधी सांगा ते मग आताशी?
मग त्याच्याकरता तुला बोलावलं इकडे. जाऊ दे, त्या लग्नाकरता दोन बिघे वापाची पळी आली तरी चालेल, पण लग्न आहे ना डॉक्टरच्या नाकवटीतून आणायचं.
मग आता करू, आता तिला ती येऊ द्या, आल्यावर पाहू तिची पसंती. आता तिला दाखवायचं. आता आज आजकाल आहे ना पोरा पोरांची पहिली पसंती पाहायला लागती.
तुला माहिती ना माझी पोर आहे ना माझ्या शब्द पुढे जाईल नाही आजपर्यंत.
अहो नाही जाईल, खरं आहे ते, पण ह्या बाबतीत नाही ना हे असं चालणार.
हलक्या हाती जर डॉक्टरचं जर म्हणलं तर ऐंशी नव्वद हजार गल्ला रोजचा.
ते खरं आहे तुमचं. आता तिचं पण चांगलंच होईल. आपलं उलट स्थळ चांगलं असलं तर करायला काय हरकत नाही, पण दोन शब्द तिला विचारायला लागेल ना.
अरे पाच पन्नास माझा हाताखाली डॉक्टरचा.
तुम्ही फोटो आणला का त्या पोराचा?
हा पुढं आणले
मग मला दाखवा ना.
दाखवतो, मोबाईल चार्जिंग लावलाय ना. तू पोरगायला सुंदर लय पाटला मला असा राग महिन्यासारखाच वाटत, राग महिन्यासारखा एकदम.
नाही नाही बाई, चांगलं करून दाखवा. आपण आहे ना त्यांना जर पटलं लगेच बैठक बसून घेऊ.
नाही नाही पटेल आपली पोर आपल्या शब्द पुढे जाणार आहे का?
तिला एकदा फोटो दाखवायला लागल, विचारावा लागल, पत्रिका पाहावा लागल.
तिला मी त्या दिवशी फोन केला तर ती म्हणा पप्पा आता मला सहा महिने परत तिकडं सुट्टी नाही यायला. म्हणलं ठीक आहे, म्हणलं हे सहा महिने का नाही
तुम्ही काल सांगितलं तिला लग्न? हो.
लग्नाच नाही सहज म्हणलो का कधी येणार आहे?
हा मग तेच म्हणला, असं कशाला सांगून ठेवलं आधीच.
ती म्हण अजून सहा महिने सुट्टी नाही मला.
कायच काय सहा महिने येईल ती मधी येऊन जाते चक्कर मारून एक. तिचं काही एका दिवशी सुट्टी राहिली का येते ती चक्कर.
हा येईल आणि तिला ना आली गपची फोटो दाखव पोराचा.
माझ्या याच्यावर टाकून द्या, नाही तर विचारायला लागल, फोटो पाहायला लागल, पत्रिका पाहायला लागल ना.
हा काय नाही पत्रिका पाहू आपण, पण आधी पत्रिका पाहून आले जाऊ, पत्रिकाला त्यांचे गुण चांगले जुळतात, तसं काय अडचण नाही.
मग नाही नाही बाई, चांगलं असं ना लगेच धरून घेऊ मस्त, त्यांनाही बोलून घेऊ, नाही तर मग आपण जाऊ.
अहो, घरचं चांगलं आहे डॉक्टरचं, घरचं खूप चांगलं आहे सगळे सगळं लय मोठं जाऊ, पाच पन्नास माझं कुटुंब आहे तिथं, स पन्नास माझं कुटुंब आहे तिथं.
आई बाप बीपाप सगळे आहे ना, भाऊ बहिणी काय? पन्नास?
हो.
उभ्या एवढ्या घमा खटल्याच्या घरात पोर द्यायची का?
अं, नाही नाही, मग काय ते काही एकटीच पोर आहे का का काय बाकीचं काही पोर नाही का? काहीचे लग्न झाले, काहीचे डॉक्टरच्या भावाचे काही लग्न झाले, काहीच्या बहिणीचे झाले.
पन्नास म्हणजे ते चुलत निलत एकत्र आहे काय?
हा सगळे एकत्र कुठलं खटले.
असं म्हणाय ना, मी म्हटलं एवढं कसं काय पन्नास जण.
नाही, चांगलं आहे त्यांचं सगळं चांगलं आहे.
हा ते चुलत निलत असतील बा, शेजारी पाजारी असतील मग चांगले.
गारणा माळकरी. हारे पाठ झाले त्याच्या घरी जेवती नाही.
एक काम करते, तिला मग फोन करते संध्याकाळी, तुला कवा जमल एक चक्कर येऊन जाय मग पाहू.
चालेल. आणि तिला म्हणा तुझ्या बापाने जे केले ना त्याला नापाडा नको आणू म्हणा.
अहो नाही आहे करणार ते तसं, ते काय शब्द बाहेर नाही आहे, पण मग
आपली आपली पोर काय तुला माहिती नाही, लय लय पोर या करते, त्या मला वाटलं तसं करते ती.
हा पण एवढंच आहे का तिला फोटो आधी दाखवायला लागेल, पसंती नस ना पसंती.
दाखव दाखव फोटो दाखव, फोटो दाखव.
चला जेवून घ्या चला.
चल.
हा मग आणि त्या पाहुण्यानं फोन बिन करा मग.
तुला सांगतो, नवरदेव पाहिलं पण माझ्या पोटावर भूक सुद्धा लागाना.
आता पाहुणच पोट भरला का?
हा मग.
बाकीचं तर अजून बाकी आहे सगळं.
बघितले ना वातावरण किती छान आहे आमच्या गावचं.
हम्म.
बघ फुलं वगैरे बघ, तुझ्यासाठी फुलं पण आहे.
मस्त एकदम जबरदस्त. मला आवडलं बघ.
हा.
खतरनाक. मला असं मला असंच आवडतं एकदम मस्त मोकळं.
मस्त आहे ना? आपण इथेच राहायचं का मग? एक काम कर ना, इथेच राहायचं का आपण?
अरे नको, मी आपलं तिकडे जॉब पण सांभाळ.
अरे ज्योती, ज्योती आहे ना तू?
हा.
ओळखलं का मला? समा समा.
हा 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 आठवलं आठवलं.
हा, अरे तू इंजिनिअरिंग करते ना?
हो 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 हो.
वा, मस्त मस्त मस्त. पाहू ना कोण आहे?
हा, तो माझा फ्रेंड आहे ना, त्याला घेऊन आली आहे थोडं गाव दाखवायला.
अच्छा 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 अच्छा, सोबत आहे का तिकडं?
हो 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 हो.
कोर्सला आहे का?
थोडं म्हटलं गाव दाखवते तुला, चल गावाकडचं वातावरण.
बरं बरं, जा. नाही नाही, भारी भारी. आपल्या गावाकडे कसं आहे ना, पाहुणे रावळे आले, पाहुणे रावळे आपल्या गावाचं कळलं पाहिजे, आपलं गाव कसं आहे काय ते.
हो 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 हो. मग शहरातल्या लोकांना कळलं पाहिजे ना गावाकडे काय असतं असं असतं.
हा ना, तुझा कोर्स वगैरे होत आला वाटतं ना?
हो हो हो, त्याला आता माझे पाच सहा महिने बाकी फक्त.
अरे काय झालं माहिती आहे का, मी त्या दिवशी ना शिरपतरावकडे गेलो होतो आणि सहज असा विषय विषय निघाला, म्हणजे माझी मुलगी इंजिनिअरिंग करते, मला नेमकं घर बांधायचंय, तर त्या इंजिनियरनं मला पस्तीस हजार रुपये सांगितले.
हम्म हम्म हम्म. हा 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 हा.
ते काय ते नकाशा बिकाशा म्हणते ना, त्याचा प्लॅन बिन काहीतरी म्हणते ना, तर त्याचे पस्तीस हजार सांगितले.
अरे बापरे. हा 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 हा. बापरे.
मग ते काय बोलले मला, म्हणे अहो कशाला पस्तीस हजार घालले त्या, हा आपली ज्योती येऊ राहिली म्हणे, ती कोर्सच करते.
हम्म हम्म हम्म. आहे ना. हा हा हा.
म्हणलं चालेल मग, म्हणे ती कमी पैशात करून देईल.
करून देईल. हो, मी करून देईल करून.
करून देणार ना?
हो हो.
आता किती दिवस इकडं?
आता आहे आठ एक दिवस आहे.
हा का, मग चालेल, मी उद्या येऊ का मग घरी?
हो हो. नको नको, उद्या नको. तुम्ही ना, मी तुम्हाला कॉल करते ना. तुमचा नंबर आहे का पप्पा पप्पाकडे?
बरं बरं. हा हा, मग नंबर आहे ना.
मग मी त्यांना सांगते तुम्हाला कॉल करायला.
नुसतं त्यांना सांगितलं ना की बोलून घ्या, ते मला बोलून घेतील.
हो चालेल चालेल चालेल, मी बोलून घेते.
नाही तर मग तसं मी येतो ना फिरत फिरत.
हो हो चालेल चालेल.
हा, अं, बाकी असं नोकरी बिकरी बाकी असं लागायचे का लागून गेली?
ये. नाही नाही, आता लागेल ना, आता सहा महिने बाकी आहे.
नाही ते म्हणते ना शेवटच्या वर्षीच नोकरी लागायची असं काहीतरी, मग ऐकलं होतं ना, म्हणून म्हणलं लागलं.
हा हा हा. नाही आता लागणार होती, पण थोडं घरात पण थोडं आहे.
आयला पण मानलं बरं का तुला, तू लय जिद्दीने करून दाखवलं हं?
हम्म.
म्हणजे लहानपणी काय म्हणायची, आली पोरगी येडी येडी आहे, तू लय जाड होती ना, त्याच्यामुळे नाही का सगळे नाव ठेवायचे तुला.
हा हा. <laughs>
दहावीला कशी होती तू?
<laughs> हा बरं आहे बरं आहे, चला.
हम्म. लोकांचं काय आहे?
हम्म.
आपल्याला आपलं करायचं असतं ना, करून दाखवायचं.
नाही नाही, भारी भारी भारी. हे बघ, कर तू काहीतरी नाव कमवून दाखव.
हो. हो हो.
आता इंजिनियर.
संधी भेटली ना, संधी भेटली ना त्याचं सोनं करायचं.
हा, काय झालं माहितीये का, आपल्या गावात आहे ना तो वकील नाही का बाळासाहेब पाटील, तो त्या बाजूला नाही राहत का गावाच्या त्या बाजूला नाही राहत का, ते मोठा बंगला बांधला पाय.
हम्म. कोणता हो? हा, ते अं, तिकडं का त्या विहिरीच्या इकडं?
आता तो आपल्या गावातला. हा हा हा, सामुदायिक विहिरीजवळ.
हा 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 बरोबर.
आता तो कसं आहे माहितीये का, आपल्या गावातली काही बी केस असली शे दोनशेच घेतो फक्त आपल्या गावात लोकांकडून.
हा हा बरोबर आहे. मग गावातल्या लोकांना कशाला जास्त पैसे घ्यायचे?
हा, म्हणजे आपल्या गावात वकील झाला एक जण, डॉक्टर बी आहे, आणि आता तो इंजिनियर.
मग हा हा हा
म्हणजे आपले घर दार कोणाला बांधायचं असलं सोपं होऊन जातं ना काम.
बरोबर आहे ना, गावातल्या लोकांसाठी कमी याच्यात केलं पाहिजे, बरोबर आहे.
हो, कमी याच्यामध्ये.
हो.
बरं बरं, चांगलं आहे. माझ्या लय शुभेच्छा तुला बरं का.
चालेल चालेल. हो हो, thank you thank you.
हा चाल, येतो मग मी. हा हो चालेल.
हो हो. गावातले लोक आहे ना, लई चांभार चौकशी आहे. हे असं झालं, ते तसं झालं, कोण आहे काय आहे, आता मग काय करायचं?
खतरनाक लोक आहे गावातले.
महिन्याला नव्वद हजार, दोन महिन्याचे वर्षाचे किती पैसे होते डॉक्टरचे? खूप पैसे वाढत आहेत.
अण्णा.
आले तू?
हा.
काजल, ए काजल.
हा अगं अशा अचानक?
हा, तुझी आठवण येत होती तुझी मला ना, म्हणून मी आले.
मग फोन तर करायचा ना. माझी आठवण आहे.
हो.
नमस्कार.
कोण
माझा माझा फ्रेंड आहे तो.
भेंडे?
म्हणजे त्याला काय म्हणतात?
हो, त्याला ना मित्र मित्र.
हा मित्र मित्र.
नमस्कार.
म्हणजे मला नाही कळत ते काय म्हणतात, ते काय नाव फ्रेंड असं.
हम्म.
अहो कॉलेजमध्ये आहे का?
अरे नमस्कार.
हा हा, लांब लांब लांब. अं, तू शिकायला आहे का?
हा हा हो, म्हणजे जॉब.
कॉलेजमध्ये माझ्या बरोबर
हो.
हा,
आहे, माझा मित्र आहे.
अगं ते सगळं खरं आहे, पण तू इकडे डायरेक्ट गावात घेऊन आली लोक.
हा, त्याला गाव बघायचं होतं ना आपलं, म्हणून आणलंय मी त्याला.
मग त्याला मोबाईलवर दाखवायचं ना गाव आपलं कसं आहे ते.
नाही, प्रत्यक्षात बघू म्हटलं.
मोबाईलवर नाही हो, म्हणजे त्याच्या कसं तो शहरात राहिला ना, त्याला गावाकडचं वातावरण कसं असतं, काय असतं.
हा, मग तू ये लागलं सगळं गाव फिरून ये, तुझा गाव पार.
हो, नाही बघितलं मी, मतलब
हा, मी पण.
तू संगच घेऊन आली.
बघल ना.
हा, अगं, माझा चांगला मित्र आहे तो, खूप चांगला आहे अगं.
अगं चांगला मित्र आहे, चांगला मित्र आहे. काय गावात अशा गोष्टी चालत आहे का? चांगला मित्र आहे तू, त्याच्याबरोबर इकडे आली. आता चार लोकांनी पाहिलं असेल गावामध्ये.
त्या त्या करते ना आमची.
गाव आणि शहराचा फरक पडतो, तुला कळत ना, माहिती ना नेहमीच.
पण मला तो आव-
हा
काय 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 म्हणते?
काय म्हणली तू? काय म्हणली?
पण मला तो आवडतो.
आ
मला लग्न करायचं त्याच्याशी.
काय म्हणते तू? आवडतं म्हणजे
मला लग्न करायचं.
तुझ्या मना घेतला का तो निर्णय?
येडावली का काय तू काही?
हा,
अहो, चांगला आहे तो.
हा
मी तुला तळपावून ठेवले.
तुला काय माहिती चांगलं का वाईट?
चांगला आहे आई, खरंच सांगते मी तुला.
हा कधीपासून ओळख झाली तुझी ते?
मी ओळखते त्याला दोन वर्षापासून.
दोन वर्षापासून. म्हणजे आम्ही तुला याच्यासाठी पाठवत होतो का, का शिक्षण करून तू असे उद्योग करायचे?
पण तो चांगला आहे, तो इतर मुलांसारखा नाहीये.
हा म्हणजे चांगलं वाईट.
दिसायला चांगला आहे, सगळा चांगला आहे.
मला जीव लावतो तो अण्णा.
नाही लावील ना जीव त्याला काय.
आणि आम्ही केलं जीव लावलं ते फुकट गेलं का?
हो मी
म्हणजे आम्हापेक्षा
हा
तुम्ही पण लावता.
त्यानं जास्त जीव लावला, तुला जास्त जीव लावलं.
तुम्ही पण लावता पण
म्हणजे आम्ही काही करणार होतो, तुला नसतं पाहणार होतो, तुझं लावून दिलं तर आम्ही वाईट करणार होतो का ते?
पण मग मी तिकडे खुश नसेल तर तुम्हाला चालेल का?
कस काय खुश? इकडे खुश राहशील?
हा, मी याच्याबरोबर खुश राहील.
एक दिवसाला नव्वद एक लाख रुपये रोज कमावणारा माणूस आहे. तुला नवरदेव शोधून ठेवलाय म्या. याचं का काय हा फुटाण्याला माग आहे
तू येडे चाळे बंद नाही ना, तो जॉब पण करतो ना आई, खरंच सांगते.
या बाय, तू येडेच आहे बंद कर. जॉब करतो ते काय करतो आणि तुला कळत नाही का रे?
ऐक,
हा
मी काय बोलतो ऐका ना एकदा.
काय?
अहो खूप प्रेम करतो आम्ही एकामेकावर.
तिकडे आहे ना.
अहो ऐका ना, माझ्यासारखं खुश कोणी ठेवणार नाही तिला.
हा.
माझा भरोसा ठेवा, एक लग्न लावून द्या, मग तुम्ही तुम्ही स्वतः बोलशाल की हे खरंच.
कस काय म्हणतो बाया, लग्न लावून द्या.
तो याचं का काय पाहिलं, काय पाहिलं त्याचं काय असं?
का अहो काय
चांगला आहे तो, जीव लावतो, त्याला कसलं व्यसन नाही,
हा थोड्या
वाईट आहे?
काय नाही.
दिवसात लग्न जर झालं ना, हात गाडा उभं फुटाने उभीच बस ना. याचं का काय?
काय काम धंदा करतो रे तू?
आपण काय वाईट आहे? हा कंपनी आता I T
काय करतो काम धंदा?
त्याला कसलं व्यसन नाही अण्णा, खूप चांगला
कंपनीत आहे.
I T company.
मुलगा आहे तो, शहरात राहतो तरी.
माझं म्हणणं आहे, मी आहे, पैसा आहे, मी संस्कारी आहे ना, कसलं व्यसन आहे काय, मी तर खुश ठेवतो तुमच्या पोरीला, खुश ठेवाल ना अजून.
ए ए लेख, तिला मी डॉक्टरचं मागणं पाहून ठेवलं. डॉक्टर त्याचं आठ मजली बांगला.
अहो हा पण इंजिनियर आहे ना, माझ्याच बरोबर करतो ना.
अहो
अय तोंड बंद कर. बापा पुढे तोंड चालू राहिली का? इंजिनियर आहे ना, आमका आहे न धमका आहे, कुशाल गावात घेऊन आली तर आली इथपर्यंत. हा
आमचं नाक कापिते काय? नाक कापिते
जनाची नाही तर मानाची तरी ठेवायची ना थोडीशी. आपल्या आई बाबाची इज्जत आहे का नाही काही?
आमच्या काय नाक कापिते का तू?
काय बाकी ठेवलं का?
अण्णा प्रेम
हा
बाकी ठेवलं?
प्रेम केलं म्हणजे काय नाक कापलं का? मी काय चुकीचं केलं का?
मग आम्हाला विचारून केलं का तो प्रेम?
अहो पण दोन
तुम्हाला तुमच्या समोर मी घेऊन आले ना त्याला.
तुला प्रेम करायला पाठवलं होतं का तिकडं?
तुला शिक्षणाला पाठवलं तो कोर्सला का तुला हे करायला लावलं लावलं?
खर्च पाणी करून
अहो पण मी काय म्हणतो ऐका ना, असं
घाबरे तू गप हे भडकून एखादे.
प्रेम सांग सांगून थोडी होतं प्रेम असं.
हा
तुम्हाला
ते बॅग ठेव खाली आणि घरात होय.
आई, आई प्लीज ना.
सांगून प्रेम करती म्हणे. मला नको सांगू, तुझा बाप तर पर त्या परत हेच काढील दुऱ्या चांगल्या.
चांगला आहे तो, खरंच चांगला.
चाल इकडे.
नका ना, नका ना अण्णा.
हात काढते का? हा बाप्पा आई बाप्पा समोर त्याच्या हातात हात घालून.
एकदा विचार करा ना थोडस, विचार करा ना.
हा
अहो खूप खूप खुश ठेवतो मी तिला खरंच.
हा
एकदा लग्न झालं ना, एक अहो एकदा विचार करा ना, माझ्याकडे बघा, काय माझ्या घरी या, मम्मी पप्पांशी बोला, बघा सगळ्या गोष्टी तुम्हाला ऑटोमॅटिक कळेल ना का
अय बाबा, काही खुश ठेवू नको आणि काही नको. आम्ही
अरे गादाड्या, मम्मी पप्पा आधी आले असते तर आम्ही मान्य केलं असतं.
काय.
तू स्वतः मग मालक झाला वाटतं.
बरं तसं सांगा, मी बोलून घेतो मम्मी पप्पाला.
हा का
काय काय
नको नको.
कशाला बोलतो,
आ
अहो लोकाच्या, माझं
कशाला बोलतो?
बोलायसाठी काय आता.
काय म्हणणं आहे, लोकांच्या लेकराला बोलून काय उपयोग आहे? या ही ध्यानावर पाहिजे ना.
हम्म आपलं नाणं खोटं, आपलं नाणं खोटं निघालो.
हा ती त्याला घेऊन आली. मग मी तेच सांगते ना
ऐका ना ऐका ना ती
नाही ना, मी तुमच्या समोर घेऊन आले ना, मी थोडी लग्न करून आले अण्णा.
आम्हाला विचारलं का तुला? विचारलं का तुला?
बाया.
ऐका ना, तिला नका, तिला नको बोलू, मीच बोललो तिला की आपण जाऊ तुझ्या घरी, ठीक आहे.
बोलून घेऊ, मी स्वतः बोलतो
मग आम्हाला जर असं करायचं असेल तर आम्ही पळून गेलो असतो ना. आम्ही तुमची
जायचं होतं ना मग.
खरंच.
परमिशन घेण्यासाठी आलो ना.
मी काय म्हणते, तुला एवढंच वाटत होतं ना आई बापाची इज्जतच ठेवायची नव्हती ना, मग जायचं होतं पळून.
नाही नाही, तुमच्या परमिशन शिवाय नाही करायचं.
आमची परमिशन नाही, बोल काय म्हणायचं तुला?
याच्याबरोबर लग्न करा माझं परमिशन नाही तुला.
चांगलं आहे ना तो, खरंच तो जॉब करतो.
मग चुकलं का आपलं आपण?
चांगलं मग त्याला चाटी दे का, चाटी दे.
व्यसन वसन व्यसन पण नाही त्याला कसलंच.
हा
आणि
या बाय, तुझ्या बापाने स्थळ पाहून ठेवले का
<clears throat>
मला नाही, मी नाही करणार कोणाशी लग्न.
नाही?
अरे यार मग
घरात वय नाही तर आता पाय कशी करते तुला.
हाय, असं नको ना
नाही नाही,
हा
करू, माझं प्रेम आहे त्याच्यावर.
बरं का चुकलं आपलं, आपण खरं निघून गेलो असतो ना, पळून गेलो असतो ना मग.
ओय, तू काय माझ्या पोरीला भरी घालू राहिला का? हा वय इकडा, वय घरामध्ये.
ऐका ना, ऐका ना, ऐका ना.
हा भरी घालतो का?
आई हे
पळून गेला असतो आणि हे केला असता.
आता तू तू लिखतो का मार खातो माझा?
नाही, अण्णा नका ना.
तुझ्या आई बापाचे संस्कार यायचे का?
तो तंगडे बिंगडे काढून टाकू का एखादा?
अहो बघा ना तिच्या तोंडाकडे किती रिक्वेस्ट कर, बघा ना तिला एकदा, तिला बघा.
हा
दुसरं कोणावर पण नाही करणार लग्न.
तिला काय ते आमचा निर्णय तो. तू लिख
आई
म्हणजे
सांग ना तू का.
आई ऐक ना ग.
दुसऱ्याच्या पोरीनं पळवायचं हेच
मी पाय पाय पडू का तुमच्या?
नका
काय पाय नको
हात
पाया पडू, आम्ही काय देऊ
काय पाय
हात जोडू का?
नाही पण त्या आई बापाच्या पाया पडवाय.
हात जोडू?
आई,
आम्हाला द्यायची नाही करायची. तू गप बर का. हे बाय, तुला तुझ्या आई बापाची इज्जत प्यारी असेल आणि आई बापाचा जीव प्यारा असेल तर तू पाय तुला काय करायचं ते. हा
पण मी दुसरं कोणावर पण नाही सुखी राहणार ना. तुम्हाला कसं सांगू आता तुम्हाला?
कस काय नाही राहणार आई नाही तुला
ज्याच्यापाशी काय असं काय आहे सुख ठेवलं.
तो मला जीव लावतो तुमच्यासारखाच.
अहो काय कमी आहे? पैसा आहे, मीच सुंदर आहे, घरचे घरचे चांगले माझे, तिला किती जीव लावतील घरचे, पोरीसारखं सांभाळतील तिला.
आई बाप जे करून देतील. हा हा
आता तुला गोडीत सांगतोय, गोडीत एकदा तू लिखतो का मार खातो?
ऐका ना, ऐका ना, हो एक एकदा तर.
तू तू लिखतो का आता माझ्या दारातून?
ए बाबा, तू घरी जा, उगाच तिकडे भांडणाचा पाय नको करू.
लिखतो का, लिखतो का तू?
नको ना
तू ग बसती का?
चाल चालता होय, चाल लेख लेख.
हा
त्या मनाचे धनी झाले.
असं.
आणि तुला थोडी अक्कल आहे का? हा का ग?
हं?
तो खुश ठेवल, तो आमका करल, तुला कशावर आम्ही जे करून देणार नाही तो माणूस चांगला नाही ठेवणार, तो चांगला नाही राहणार.
आता
आम्ही काय तुला विहिरीत ढकलून देणार आहे काय?
पण मग मा- मी तिकडं खुश नाही राहिल्यावर मग काय उपयोग?
का बरं?
डॉक्टर आहे डॉक्टर, तुझा नवरा डॉक्टर.
बाकीच्या पोरी लग्न करून जात्या, त्या खुश नाही आहे का?
मला मला त्याच्याशीच लग्न करायचं, मी नाही करणार लग्न. मग जाऊ दे, मी अशीच राहील.
एक काम कर, आम्ही फाशी घेतो घरामध्ये. नाही आम्ही फाशी घेतो आणि तू जाय, हिला जाऊ दे आणि
नाही ना, असं नको बोलू ना.
जा जा.
जाय जाय जाय.
असं नका बोलू ना.
तुला आमचे दार हमेशाचे बंद, इकडे यायचं नाही मग तू आता.
तो चांगला मुलगा आहे ना, तुम्हाला काय प्रॉब्लेम काय?
हा तू तुझं तू चांगलं वाईट पाय, तू जाय. आम्ही चांगले नाही आई बाप जाय, आम्ही चुकीचे मार्ग दाखवतो, चुकीचं शिकवतो, वाईट शिकवलं तुला, आता त्याच्यासाठी तुला शिक्षणाला पाठवलं.
तुम्ही पण चांगले, तुम्ही पण चांगले. असं नको ना बोलू आई, असं नको बोलू ना आई.
ओ आपण आहे ना, ही या बाय, आपल्याला दुसरं काय हिचा हे होतं ना, आपण आपला जीव ठेवायचा का नाही?
चांगले ना तुम्ही, चांगले ना. असं नको बोलू.
तुझ्या करता आम्ही पोऱ्या होऊन दिला नाही, पोऱ्या एकाच पुऱ्या परपंच केला आम्ही. आणि तुझे नखरे करायला लागले का?
तुला आमचे पण काही स्वप्न नाही का तुझ्याकडून? हा तू जर हे पळून गेली,
पण मग मला जर चुकीचं काय करायचं असतं तर मी गेली असते ना निघून. मी तुमच्यासाठी आली ना, तुमची परमिशन घ्यायला आली ना मी इकडं.
अगं पण नको ना, काय ते दुस तू एक काम कर, तुझ्या बाप तुला फोटो दाखवल, ते पाय, त्या पोराशी बोल आणि मग तुझा विचार सांग. आम्ही काही वाईट नाही करणार आहे काही गोष्टी.
जाऊ दे, मला लग्नच करायचं नाही, त्याच्यापेक्षा मी अशीच राहते ना.
मग एक काम करतो आम्ही फाशी.
त्या शिरपतराव भेटली होती बरं का मला मगाशी.
हा का?
हा तिला म्हणे, तुम्ही नाही का आपलं बोलणं झालं होतं ते म्हणजे ती नकाशा काढून देईल. काय लग्नाचं काय चालू होतं?
आता काय लग्नाचं चालू होतं.
नाही, मी ऐकलं म्हणलं आवाज येत होता मग.
आता ते जर पोरगा पाहिलंय, लग्न करायचं ते सांगू राहिलो तिला आम्ही.
तिला एक आम्ही नव नवरदेव पाहिलं तर मग कसं भावना?
आणि ते पाहुणा कुठे गेला? पाहुणा येलो होता ना. एक पाहुणा येलो होता ना त्याबरोबर.
गेला पाहून होता.
नाही नाही, एकटीच गेली होती.
नाही नाही होता त्या.
अहो, मला भेटले ना, एक पाहुणा येलो होता ना.
नाही, तिला सोडवायला आलं होतं ते.
बघ बघ बघ, लोकांना कसे बोट कसं त्या लोकांची.
त्याला पुढच्या गावात जायचं होतं तिथं त्या. बसो ना. ते पुढच्या गावात जायचं होतं त्याला, चहा पाणी केला आणि दिले काढून.
अहो नाही, ते ते डॉक्टरचं नाही का, त्याने मला सांगितलं होतं स्थळ पाहिलं त्या दिवशी आमचा विषय झाला ना.
हा
मग करायचंय ना आता, उद्या येणार आहे ना ते पाहुणे पाहायला येणार आहे उद्या.
हा ना. हा.
हा, तिला सांगतो ते सांगत होतो खूप चांगला आहे मुलगा असं तसं.
नाही नाही, पोरगा लय भारी आहे. ते डॉक्टरचं नाव लय नाव आहे माहिती का? बाबा बाबा, डॉक्टर म्हणजे काय आहे?
पाहिलं ना, चांगल्या लोकांचं चांगलं नाव निघत.
वा, देव माणूस. देव माणूस आहे, देव माणूस आहे.
पाय असं कोणाचं निघल का ते आणलं होतं ते.
हा. अहो पोरगा इतका नमरी आहे ना, आता काय सांगायला पाहिजे सोनं.
हो. तो पण चांगलं आहे, त्याला व्यसन नाही, काही नाही.
म्हणजे तो कोण चांगला आहे?
नाही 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 नाही, डॉक्टर चांगला आहे, चांगला आहे
डॉक्टर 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 चांगला ना डॉक्टर.
ते वेगळं वेगळं काहीतरी तिच्या चेहरा बिरा लयच पडला तिचा वाला.
बुवा, चांगला आहे का अशी. अहो ती म्हणजे ते नाही काही नाही, ती दमून आली.
नाही नाही, आम्ही आपण डॉक्टर पाहिले वेगळा, ती कॉल होती ना तिकडे एक डॉक्टर आहे.
हा. अच्छा.
हां, ती म्हणते तो पोरगा चांगलाच आहे असं.
मग तिला हा मग तिला म्हणलं जो चांगला वाटेल, चांगली पत्रिका जमल तिकडे देऊ.
हा मग काय नाही त्याला काय. नाही पण याच्यासारखं नसेल हो. अहो याची प्रॉपर्टी काय, हा मग याचं राहणीमान काय, याचं
मग तोंड बंद करतो.
नाही चांगलं आहे.
नाही आता ना अं, उद्या बोलून घेऊ आम्ही पाहुण्यांना, बैठक बसून घेऊ लगेच.
बोलणं कसं, याचं संस्कार, याचं खानदान कसं किती भारी. हा हा ना.
ती आली आठ दिवसा करताना
हा
हा, जमून घेऊ आम्ही.
सगळं तिचं क करू करू
मी तर म्हणतो करून टाका हो.
नाही हा लगेच करून टाकू, करूनच
हा
करून टाकू.
टाकू आम्ही.
लगेच झटपट, टेन्शनच नाही.
चालेल चालेल चालेल.
हा शिक्षणाचं काय, शिक्षण होत राहते, शिकवतील ते.
हो काय हे बाय, लोक चांगले असले ना शिक्षणही करतील, नोकरी करील तिला वाटलं तर मग काय.
हा मग.
आणि मला तर म्हणजे तिथं गरजच नाही नोकरी पाणी करायची, एकदम आराम.
हा नाही पण पोरगी लयच उतरली हो, मग लय भारी बोलत होती.
तू बस बोलत बस बोलत, पाहुण्याला चहा वेगळा ठेवू नको.
चहा घेता का तुम्ही आता?
नाही चहा चहा प्यायचा आता मी, चहा काय आता चहाचा टाइम आता मी जा जेवण जेवायला बसायचं आता, जातो जेवण बिवण करतो.
आता तू चहा पी. हा ना, आ- आम्हाला जेवायचं आता, ती आली जेवण खाऊ करू.
मग बरं ते नक्षाचं काय करते मग?
आता ती आताच दमून आली ना, नंतर या ना तुम्ही.
तुम्हाला सांगितलं होतं मी आठ दिवसात कॉल करते तुम्हाला.
हा बरं. हा हा मग ते चाललो आवाज ऐकला मी म्हणून विचारलं.
बरं बरं, आपण एवढं दोन तीन दिवसात जाऊ.
हा हा तिला तेवढं नक्षाचं मी मला फोन करा मग.
हा
हा
हो हो,
बरं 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 म- हा हा.
नक्षा बनवून घेईन मी त्याच्याकडून. हो चालेल.
पाहिलं ना, भिंतीला कान राहता म्हण चुकीची नाही. हा आता त्यांनी जर ऐकलं असं साऱ्या गावात बोबाटा करून देणार नाही का?
पण आता मी काय करू, मी तुमच्यासाठीच आली होती ना इकडे.
एक काम करतो ना मग मी, आम्ही तर म्हणतो आम्ही फाशी घेतो, तू जाय त्याच्या माग.
नाही ना, असं नको ना बोलू.
हा तुझ्या बापन मी फाशी घेतो, जाय त्याच्या माग जाते तू, जाय तू तेच कर.
मला तुम्ही पण पाहिजे, मला तो पण पाहिजे हे.
या बाय.
चाल का रे चाल.
नाही हिला एकच काय निवड करायची तर करू दे मग पाय तू हे चला हो चल.
नाही नाही नाही, असं नको ना करू आई.
हे बाय तू विचार कर, तुला बाप आई बाप पाहिजे का तो दोन दिवसाचा पो
हा. मला तो पण पाहिजे, तू पण पाहिजे ना.
नाही आम्हाला तोपर्यंत नापसंत आहे.
आम्हाला नाही पाहिजे पण तुला आई बाप पाहिजे का आम्ही पाहिजे त्याचा विचार कर. चला हो.
चल.
जाऊ दे मम्मी माझ.
नाही नाही, जाय
आणि जाय, तुला जायचं का त्याच्या मांग जाय.
नाही नाही, मला तुम्ही पाहिजे.
जाय, तुला काय करायचं कर.
मग आम्ही पाहिजे ना तुला. हे बाय नीट विचार कर आणि काय पाहिजे तुझा निर्णय. उद्या पाहुणे येणार आहे.
जगाडे वाढून
ठीक आहे.
घे ती बॅग उचल घरात.
काय पुढच्या मागं.